नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, राज्यात सतराशे जागांसाठी तलाठी भरती होणार. सध्या राज्यात तलाठ्यांच्या दोन हजार चारशे एकाहत्तर जागा रिक्त झालेल्या असून यामुळे एकाच तलाठ्याकडे अनेक गावांचा कारभार सोपवला गेला आहे. यामुळे गावातील आणि शेतकऱ्यांची अनेक कामे थांबलेली आहेत. यावर तोडगा काढण्यासाठी सरकारकडून लवकरच सतराशे पदांची भरती करण्यात येणार आहे, अशी माहिती मिळालेली आहे. अनेक वर्षापासून ही भरती देखील रखडली होती. त्यामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून ही भरती तातडीने सुरू करण्याची मागणी मोठ्या प्रमाणावर जोर धरत आहे. राज्याचा महसूल विभाग हा शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे, कारण या विभागाकडूनच राज्याला सर्वाधिक महसूल मिळत आहे. या विभागात सुमारे तीन हजार पदे रिक्त झालेली आहेत. त्यापैकी दोन हजार चारशे एकाहत्तर पदे ही केवळ तलाठ्यांची आहेत. यामुळे एका तलाठ्याकडे तीन ते चार गावांचा कारभार सोपवण्यात आलेला आहे, ज्यामुळे कामाला गती मिळत नाही आणि लोकांची कामे वेळेवर होत नाही. तलाठ्यांच्या रिक्त जागांमुळे अनेक शासकीय योजना आणि शेतकऱ्यांची कामे थांबली आहे, ज्यात सातबारा, शेतसारा वसुली, गारपीट पंचनामे आणि निवडणुकांची कामे यांचा समावेश आहे. सध्या तलाठी हे गाव पातळीवरचे एक महत्त्वाचे पद असून त्यांच्यावरील कामाचा ताण खूप वाढलेला आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये होणारी ही भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणे आवश्यक आहे, ज्यामुळे प्रशासकीय कामे सुरळीत चालतील. सरकारने या दिशेने पाऊल उचललेले असून ही भरती प्रक्रिया लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.